ही कुटुंबाची जबाबदारी आहे. ते आव्हानात्मक आहे. व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा कुटुंबाचीच आहे.
एक मिनिट. मुलगी घडवा, आपल्या सगळ्यांचा सूर एकच होता, ही जबाबदारी कुटुंबाची. तर एक माझ्याच घरातलं माझंच एक उदाहरण देते मी. मला 2 मुलं एक मुलगी. तिन्ही मुलं शिकत होते, एक 7वी, एक 10वी, एक 12वी, असे त्यांचे क्रम होते शिक्षणाचे. मग 2 नंबरचा मुलगा आहे माझा, त्याचं 10वीचे पेपर झाले, तो घरी आला. पेपर झाल्यानंतर आई मला आता खूप बोर झाला अभ्यास करून करून, मी मित्राकडे जाऊन येतो. तर ठीक आहे, थोडंफार तर आपल्याला त्यांना एकदम बंधनात ठेवता येत नाही मुलांना कुटुंबामध्ये, ठीक आहे म्हटलं जा. तो गेला, 8 वाजता घरी आला. आणि माझा एक नियम होता मुलांसाठी पण आणि मुलीसाठी पण की 7च्या आत घरात, पिक्चर आहे म्हणता काय ते मी तर बघितलेला नाही आहे, 7च्या आत घरात हे माझं एक ब्रीद होतं की बाहेर 7च्या नंतर मुलगाही राहणार नाही ना मुलगी राहणार नाही माझी. तर तोपर्यंत चाललंच, तो 10वीत होता तोपर्यंत. पेपर आला तर सगळे पेपर संपले आणि मी बाहेर जातो म्हटलं, ठीक आहे, थोडंसं रिलॅक्स होऊन येतात. तो पहिल्या दिवशी गेला, तो 8 वाजता घरी आला. माझा 7चा नियम त्याने मोडला. मी त्याशी चूप बसली. दुसऱ्या दिवशी आई पुन्हा मी जाऊन येऊ का बाहेर? म्हटलं ठीक आहे जा. मी त्याला काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी 9 वाजता घरात आला. तिसऱ्या दिवशी त्याला वाटलं काही जमते आई आपल्याला ढील देऊन राहिली. तर मग तिसऱ्या दिवशी आई मी जाऊ का बाहेर? म्हटलं जा. तर म्हटलं 1 मिनिट थांब. मी माझ्या मुलीला बोलवलं, तेव्हा ती 7वीमध्ये होती, हा 10वीमध्ये होता. <clears throat> त्याला उभं केलं. तिला असं वाटलं की आता काय काय माहिती घरामध्ये. तर म्हटलं बेटा हा तुझा कोण आहे? म्हणते भाऊ. म्हटलं हा कालपासून परवापासून कुठे जाऊन राहिला? आणि बाहेर जाऊन राहिला मित्रांकडे. म्हटलं बरोबर? म्हणे हो. म्हटलं आज तिसरा दिवस आहे. म्हणे हो म्हणे आई. म्हटलं मग असं कर, आता हा दररोज जाऊन राहिला, आजपासून तू पण जायचं. हा या चौकात उभं राहील, त्याच्या पुढच्या चौकात तू उभं राहायचं. हा याच्या मित्रांना बोलावेल, तू तुझ्या मैत्रिणींना बोलायचं आणि याच्याकडे लक्ष ठेवायचं. हा जेव्हा घरी निघेल याच्या मागे मागे तू घरी यायचं. मी दरवाजा उघडा ठेवला. त्याला समजलं माझं काय म्हणणं होतं ते. त्यानंतर माझा मुलगा कधीही घरात 7च्या नंतर घराच्या बाहेर गेला नाही. आणि दोन्ही मुलं 7पर्यंत म्हणजे गल्लीमध्ये खेळणं वगैरे काय असेल ते, पण 7 वाजता सगळे घरात राहायचे. प्रत्येक ठिकाणी ढील देतो. घरगुती कामातही आपण तेच काम करतो की मुलगी आहे हिने स्वच्छ झाडलं पाहिजे, मुलांनी कचरा केला चालेल घरामध्ये, पण झाडायचं काम मुलीचंच आहे. प्रत्येक काम मुलीचं आहे, मुलाचे कामं नाही असं आपण समजतो. माझ्याकडे माझी एक नात आहे आणि नातू आहे, त्या दोघांना सांगतो तुमच्या दोघांमध्ये ताकद सारखी आहे का, तुमचं काय सारखं आहे, काय वेगवेगळं आहे. तर हे संस्कार लहानपणापासून मुलांवरही टाकायला पाहिजे आणि मुलींवरही टाकायला पाहिजे. आता ताईंनी सांगितलं की माझ्या मुलाला घडून राहिले, आनंदाची गोष्ट आहे. किती वर्षाचा आहे तो?
नाही, आता तर 25 इयर्स.
हां, लग्न झालं का?
25. नाही.
हां, मी हेच काम केलं वयाच्या 25 वर्षापर्यंत मुलांना खूप छान घडवलं की मुलगा मुलगी समान असली पाहिजे. पण लग्नानंतर फार पाहावं लागतं, त्यांच्या बायका आल्या त्यांना वाटते हा आता आपला अधिकार, आता आईचा अधिकार आपल्यावर नाही आहे, आता मी जी करेल ती पूर्व दिशा आहे. तर त्या अनुभवातून मी सध्या जात आहे. तुम्हाला शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्यासारखा तुम्हाला माझ्यासारखा अयशस्वी तुम्ही नका होऊ, तुम्ही यशस्वी व्हावा. सगळ्या माता जेव्हा मुलांचे लग्न आले असेल, ज्यांच्या सुना यायच्या असतील त्यांना माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा. माझ्यासारखे तुम्ही होऊ नका. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की आपल्याला मुलीची मैत्रीण बनतो आपण घरामध्ये, तसंच मुलाची देखील आपल्याला मैत्रीण बनायला पाहिजे की जेणेकरून तो प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगेल आणि आपण त्याला त्याच्यावर मार्गदर्शन करू. त्या कामात मी बऱ्यापैकी सक्सेस झालेली आहे. मुलाची मैत्रीण बनली, मुलीची मैत्रीण बनली आणि खूप वाईट गोष्टींपासून मला त्यांना दूर ठेवता आलेलं आहे. आणि आज ते समाधानाने चांगल्या प्रकारे त्यांचं त्यांचं ते काम करतात. पण काही काही ठिकाणी माझ्या नाराजी आहेत माझ्या मुलांबद्दल की नाही इथे आणि असं नाही करायला पाहिजे, त्यानं तसं नाही करायला पाहिजे, पण ते थोडंसं नंतर खूप बदल होतो. हे सगळ्यांनी जाणीव ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही चाला, माझ्यासारखा तुम्ही चुकू नका.
सध्या सगळ्यांनाच उत्सुकता होते की माझं मत, माझं मत. एक मत राहिलं होतं, सॉरी मी इंटरप्ट केलं सगळ्यांनी. सकाळी एक विषय झाला होता, प्रेमा मॅडम बोलत पण होत्या, रुबी मॅडम बोलत होत्या. तर एक विषय असा आहे की सध्या रेप केसेस जे खूप मुद्द्याचा विषय झाला. आत्ताच संपदा मुंडे यांचं जे त्यांनी आत्महत्या जी केली, तर मला असं म्हणायचं आहे की इथे बसलेल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी मी मॅडमना कोणी पण एक पॉईंट नक्की क्लिअर करावं की लहान मुलींवर जे रेप होत आहेत काय ते बोलवत आहेत, म्हणून ज्या इथे बसलेल्या मुली आहेत त्यांच्यासाठी मी ज्याही मॅडम हे पॉईंट त्यांना क्लिअर करून देऊ शकतात त्यांना प्लीज मी इथे म्हणेन की थोडा त्यांना क्लिअर करा की तुम्ही त्यांना कॉल करताय हे एक वेगळी गोष्ट आहे, म्हणजे कॉल नाही करत पण एक भीतीचा जो थॉट जसं मॅडमनी सांगितलं होतं ते थोडं तुम्ही समजून घ्या. पण मॅडम तुम्हाला नक्की क्लिअर करतील की लहान मुलींवर जे रेप होत आहे त्याचं कारण काय. तर प्लीज मॅम ते थोडं क्लिअर करा, तेवढंच बोलायचं आहे मला. एक तीही आपली कौटुंबिक जबाबदारी आहे ॲक्च्युली. बघा कसं होतं की मला नेहमी असं वाटतं की आपल्या आजूबाजूचे जे लोकं असतात, ज्या प्रकारे ते वावरत असतात, जे आपले परिचयाचे असतात, कौटुंबिक विषय म्हणजे इथे सध्या कौटुंबिक विषय चालू आहे म्हणून मी म्हणते की जे रेप केसेस होतात लहान मुलींवर शक्यतो आपल्या फॅमिलीमध्येच होतात. इथे मला माहिती नाही किती जणांनी हे अनुभव केला आहे, पण हे मी सुद्धा अनुभव केलेला आहे. मला हे फार वाईट वाटतं सांगताना.
ज्या व्यक्तीकडून आपल्याच घरामध्ये एखाद्या रात्री आपल्याच मुलीसोबत अतिप्रसंग होत असतो. ती मुलगी सांगायला थोडीशी घाबरते म्हणा किंवा कसं सांगू असं तिच्यासमोर प्रश्नही असतो. एखाद्या वेळेस ती सांगते तर आपणही तिच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण तो कोणतरी आता शीतलने सांगितल्याप्रमाणे कोणतरी आपल्या जवळचा नातेवाईक असतो आणि त्याचं नाव बदनाम होणार नाही याची आपण काळजी घेतो. खरोखर हे चुकीचं आहे. अशा गोष्टींना जिथल्या तिथेच वाचा फोडायला पाहिजे. सकाळी एका वक्त्याने मला वाटतं सांगितलं होतं की एकदा का एखाद्या मुली असा काही प्रसंग आला तर तिला सतत त्याचा शिकार बनवला जातो. कोणतरी वक्त्याने है ना, ती सतत तिचा आणि ती एक मानसिक दडपणाखाली वावरत असते आणि त्याच्यामुळे ती शिकार बनत असते. तर प्रत्येकाने, प्रत्येक स्त्रीने काळजी घ्यायची गोष्ट आहे की माझी मुलगी ह्या बाबतीपासून कशी लांब राहील. ती ह्याच्यासाठी मला एकच म्हणायचं की तिचं मैत्रीण बना, प्रत्येक गोष्ट तिच्याशी चर्चा करा. मी माझ्या मुलीशी तिच्या वयाच्या 10व्या वर्षापासून MC ह्या विषयावर चर्चा करायला सुरुवात केली की बाबा मी शिक्षिका होती, आता रिटायर झालेली आहे. शाळेत गेल्यानंतर शिक्षिका ज्या असतात त्यांना बऱ्यापैकी असे अनुभव येतात की मुलगी बाथरूममध्ये गेली, टॉयलेटमध्ये गेली, बाहेर आली, पहिल्यांदा ती MC झाली असेल, ती घाबरलेली असते, तिला कळत नाही, ब्लड गेल्याचं कळलं, ती घाबरी घुबरी बाहेर पडली. अशी एक दोन मुलींचं माझ्या नजरेत आलं. मी त्यांना जवळ बोलावलं, त्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि त्यांना विचारलं काय केलं, तर काय माहिती मॅडम मला हे माहिती. मग तिथून मी त्या मुलीला सांगायला सुरुवात केली. त्यावेळेस आता मी जेव्हा होते तेव्हा हे सॅनिटायझर पॅड वगैरे जे होते ते शाळा शाळांमध्ये होते. आता शाळा शाळांमध्ये ते मिळत आहे, काही शाळांमध्ये मिळतात, काही शाळांमध्ये अजून त्याची दुरावस्थाच आहे. असं काही नाही की 100% ओके आहे. तर असे प्रसंग पाहिल्यानंतर माझ्या मुलीशी तिच्या वयाच्या 10व्या वर्षापासून मी सुरुवात केली बोलायला की बेटा असं असं होत असतं बरं का. मग तिने मला प्रश्न विचारला असं का बरं होत आहे, मग मी तिला उत्तर द्यायची. मग असं इथूनच का असं होतं, बाहेर दुसरी तिथल्या जागेबद्दल वगैरे असं जे जननेंद्रिय असते त्याच्याबद्दल ती माझ्याशी चर्चा, मी तिची तसं बोलत बोलत असताना पहिल्यांदा एका मुलाने तिच्या काय म्हणायचं तिचा पिच्छा केला रस्त्याने. पहिल्यांदा तिने घरी येऊन मला सांगितलं की एका मुलाने मला असं असं केलं, तू चल तिथपर्यंत. मग मी गेली, काय असेल ते हे केलं. आणि जेव्हा ती MC झाली पहिल्यांदा तिने मला घरात आल्यानंतर सांगितलं. मला खूप आनंद वाटला की नाही गड्या, हिने हिच्या मनातली गोष्ट मला सांगितली. आणि मी तिला सांगितलं शाळेत जा, त्या मॅडमला सांगायचं, त्या मॅडम म्हणजे मीच आहे असं तू समज, कारण माझ्या शाळेतल्या मुलींना मी तसं मार्गदर्शन करत असते. तिथून माझी सुरुवात झाली. तर तिने प्रत्येक गोष्ट मला सांगत सांगत अगदी म्हणजे अजूनही तिच्या बऱ्याचशा गोष्टी ती मला सांगते. आणि जिथे माझे निर्णय कमी पडतात मी सांगते, बाई तुझ्या नवऱ्याला विचार, तू तरुण आहे, तू तरुण आहे, मला काही याच्यातलं काही जास्त माहिती नाही आहे, किंवा माहिती जरी असेल तरी संसारामध्ये आपल्यामुळे तिच्या काही कालवा कालवा नको व्हायला, म्हणून मी सांगते की पहिले तुझ्या मिस्टरांशी बोल, याच्यावर चर्चा करते, काय म्हणतात ते मला सांग, मग मी तुझ्याशी बोलते. की आज आपण पाहतो की आयांचा हस्तक्षेप फार वाढलेला आहे संसारामध्ये. आता विषय थोडासा आपला, आई आपली कौटुंबिक जबाबदारीच आहे, काही वेगळं नाही आहे. आयांचा हस्तक्षेप फार वाढलेला आहे आणि प्रत्येक गोष्टीचा निर्णय आई मुलीला फोनवर देते, तिथली परिस्थिती काय असते आपल्याला माहिती नसते.
परिस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे. माझी मुलगी मला विचारते, आई असं झालं तसं झालं, मी म्हटलं तुझी परिस्थिती काय हे पहिले तू पाह आणि याच्यातून तुला कोणता योग्य निर्णय वाटते तो घे. कारण इथून आपण निर्णय घेणं म्हणजे त्यांचा संसार आपण तोडणं आहे. आज आपण पाहतो की मुलंही खूप शिकतायत, मुली खूप शिकतायत, क्वालिफाईड होत आहेत, इंजिनियर इंजिनियर मुला मुलींचे लग्न, डॉक्टर डॉक्टर मुला मुलींचे लग्न, शिक्षक शिक्षिका मुला मुलींचे लग्न. असं काही नाही आहे किंवा बायको काही शिकलेली नाही, तो डॉक्टर आहे, इंजिनियर आहे म्हणून दोघांचे विचार जुळत नाही, असं राहिलेलं आहे का आता? नाही. एवढं शिक्षण आमचं एक आहे, एवढी आमची नोकरी एक आहे, आमच्या दोघांचा पगारही 4-5 आकड्यामध्ये एक आहे, तरी आमचे विचार जुळत नाही. किती मोठी शोकांतिका आहे. विचार जुळायला काय लागतं? विचारच लागतात ना. विचार जुळायला दोघांचे सकारात्मकच विचार लागतात. थोडंफार कुरबुर दोघांची होत असते. तसं आपण म्हणतो एक धागा सुखाचा आणि एक धागा दुःखाचा, असं असेल तर त्या जीवनात मजा आहे. अगदी सुखच सुख दिलं पाहिजे माझ्या नवऱ्याने मला आणि पाळण्यातच झुलवलं पाहिजे आणि थोडंसं इकडं तिकडं काही झालं नाही पाहिजे, असं होणं शक्य नाही. प्रत्येकाला ॲडजस्टमेंट करायला लागते. असं करत असताना आपण कोणत्या मार्गाने जात आहोत? तर आजपर्यंत हुंडा बळी व्हायचे, हां, स्त्री पीडित असायची. आज शोकांतिका आहे की पत्नी पीडित मुलं आहेत. आपल्याला छान हसू येतं, पण पती पीडित मुलगी म्हटलं की आपल्या मनात दुःख होतं. म्हणजे मुलींच्या बाबतीमध्ये आपल्याजवळ खूप सहानुभूती आहे आणि ती असावीच, परंतु मुलांच्या बाबतीत तशी सहानुभूती आपल्याजवळ नाही. आणि त्या मुलांना हे व्यक्त नाही होत आहे की मला माझ्या बायकोपासून असा त्रास आहे. माझ्याकडे 3 ते 4 मुलं आलेले आहेत की बा आम्हाला असा असा त्रास होतो, काय करू, आम्हाला घटस्फोट घ्यायची इच्छा आहे. मग त्यावेळेस काय करायचं? म्हणजे चिंतेचा विषय आहे. म्हणून मुलांवर आणि मुलींवर दोघांनाही संस्कार सारख्या पद्धतीने टाका की जेणेकरून दोघांचे विचार जुळले पाहिजेत. एकटा तर जीवन जगू शकत नाही असं नाही. आता प्रेरणाताई आपल्यासमोर उदाहरण आहे, शायलाताई उदाहरण आहे, असं मला म्हणता येणार नाही का आपण एकटा जीवन नाही जगू शकत, दोघं पाहिजेतच, असं काही नाही. पण त्याला काहीतरी वैचारिक बैठक असते. एकटं जीवन जगण्यासाठी वैचारिक बैठक असते आणि त्या बैठकीनुसार ती लोकं तिचं जीवन जगतात. असं आपल्यासमोर एक दोन उदाहरण सांगितलं मी यासमोर. या संस्थेचे जे संस्थापक होते कलाचरण पंधे गुरुजी, ते ब्रह्मचारी होते. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी घर सोडलं होतं, वाहून घेतलं, त्यांनी सामाजिक कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. असे काही उद्देश, चांगले उद्देश जर डोळ्यासमोर असतील तर आपण एकटाही खूप चांगलं जीवन जगू शकतो. पण जर मी काय एकटा जीवन जगू शकत नसेल सहाऱ्याशिवाय, तर सहारा घेताना आपल्या दुसऱ्यांनाही सहारा द्यावाच लागतो, हेही आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
आहे.
आता या शिबिरासाठी आम्ही जे दिसत आहे समोर प्रत्येकांचे बरेच फोन झाले. मला जे दोन अनुभव आले ते मी तुमच्यासमोर शेअर करते. एक माझी मैत्रीण आहे, मी तिला फोन केला तर तिची मुलगी अशी जवळ बसलेली, तर ती म्हणते की नाही, तू जाऊ शकत नाही कारण माझी स्कूल चालू होते, मी ॲडजस्ट कशी करणार. तर तिच्याच क्लासमध्ये माझी मुलगी आहे. तर मी या संघटनला 4-1 वर्ष झाले, तर आता ती 9वीत आहे, तेव्हा ती 5वी 6वीत होती. त्यावेळेसपासनं मी त्या पोरीवर हे संस्कार केले की मी नसताना सांभाळायचा, किंवा आईसुद्धा हे मन आहे, तिलाही विचार आहेत, तिचाही जीव आहे आणि तिचं अस्तित्व आहे, ते बाहेर गेलं पाहिजे. मला असं वाटते की ती एक आपली जबाबदारी बनावी का त्या पोरीला हे सांगावं तुम्ही की आई म्हणजे काय तुमच्या घरचं एक रोबोट नाही आहे, तुम्ही म्हणाल जसं तसं वापरा. माझी मुलगी बिनधास्त म्हणते, जा मम्मी, जी ले अपनी जिंदगी. हो, की म्हणजे मी आहे घरी आणि अगदी म्हणजे प्रेरणा दिदी, आमचे सगळे लोक घरी येऊन आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे. आणि सोबत 5वीत मुलगा आहे, जेव्हा मी इकडे यायला लागली तेव्हा तो पहिलीत होता. तर मला हे वाटत आहे की ही जबाबदारी आहे आपली की माझे लहान लेकरं घरी आहेत, मी घराच्या बाहेर निघणार नाही कारण त्यांची जबाबदारी आहे माझ्यावर. ही कौटुंबिक जबाबदारी नाही, त्यांना पटवून देणं ही खऱ्या अर्थाने कौटुंबिक जबाबदारी. एक गोष्ट मला दुसरं एक उदाहरण सांगायचं आहे. मी दुसऱ्या लेडीला म्हटलं की बाबा तू हायस्कूल टीचर आहे, तू या ठिकाणी येऊ शकते. तर तिने आपल्या नवऱ्याला जस्ट म्हटलं की मी जात आहे, 1-2 तारखेला कार्यक्रम आहे, जात आहे. लगेच नवऱ्याकडनं काय प्रतिक्रिया यावी, कुठं कोणतं काम आहे, दवाखाना करायचा आहे, तब्येत बरोबर नाही आहे. मी लगेच चिडली, म्हटलं बाबा दवाखाना शनिवार रविवारलाच करायचा आहे, 1-2 तारखेलाच डॉक्टर उपलब्ध आहे, तुम्ही आजही करू शकता, उद्याही करू शकता, याच्या आधीही करू शकत होते. म्हणजे पत्नी पीडित आहेत, पुरुष, त्याच्यावरही चर्चा होईलच, पण ही परिस्थिती फार की तिने आर्थिक जबाबदारी स्वीकारली कुटुंबाची, पण तू पैसा कमव आणि आणून दे, त्याचा विल्हेवाट मात्र मी लावेल. हे दोन उदाहरणं. तर मला असं वाटतं की या दोन्हीही लेडीजनी त्या क्षणी निर्णय घ्यायला पाहिजे होता इथे यायचा, तेव्हाच ते पटवून दिलं असतं घरच्या लोकांना की नाही, माझं अस्तित्व आहे. त्या नवऱ्यासाठी ती रोबोट आहे, त्या मुलीसाठी ती रोबोट आहे, आणि ते रोबोट आपण स्वतः स्वतःला बनवून घेतलेलं आहे. जर तुम्ही तुमचं मत घरच्या लोकांना पटवून ही सर्वात मोठी कौटुंबिक जबाबदारी मला वाटते.
बरोबर आहे. आता बघा, कौटुंबिक जबाबदारी आपल्या सगळ्याच्या बोलायचं. तर मी एक शेवटचा मुद्दा मांडायचा आपल्याला, वेळ कमी आहे.
म्हणजे मी बोलू शकते, पण चुकेल याची गॅरंटी, म्हणजे चुकलं तर तुम्ही सांभाळून, म्हणजे खरं तर खूप मोठी जबाबदारी आहे ती एकट्या बाईनी सांभाळावी असं नाहीच आहे. कुटुंब हे चार व्यक्तीमुळे बनतं. मुलगा म्हणजे जे फॅमिली असतं, आई वडील, मुलबाळ. मग त्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचं म्हणजे जबाबदारी आहे की आपलं कुटुंब कसं व्यवस्थित चाललं पाहिजे. आता अर्चनाताईंनी सांगितलं आहे की आपल्याला म्हणजे घरची जी मुलगी होती त्यांच्यामुळे ते येऊ शकलं नाही ते प्रोग्रामला. म्हणजे त्यांना स्वतःचं आयुष्य नाही आहे का? म्हणजे स्वतःसाठी त्या जगू शकतात ना. 2 दिवस इथं आल्या असतं तर त्यांना जसं आता.